तुम्ही पण विचार करत आहात का बिझनेस आज करायचा, उद्या करायचा किंवा बिझनेस करायचा की नाही, हा प्रश्न तुमच्या डोक्यात सारखा फिरत आहे ना? तर आजचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुमचा जो प्रश्न आहे डोक्यातला तो नक्कीच निघेल, कारण की व्हिडिओ इतका जबरदस्त आहे की तुम्ही कलेक्शन बघितल्यानंतर लगेच ऑर्डर कन्फर्म करणार. असं कुठलं कलेक्शनची गोष्ट मी करत आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला मग कलेक्शन तर अगोदर तुम्ही चेक करून घ्या. या ठिकाणी सहा पीस काढलेले आहेत, ते म्हणजे की कोट सेटचे, ज्यामध्ये तुम्हाला प्लेनचं कॉन्सेप्ट मिळणार आहे, ज्यामध्ये मल्टी कलरचं खूप सुंदर तुम्हाला कॉलर पॅटर्न मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला येलो कॉम्बिनेशन तुम्ही चेक करू शकता. याचं जे सिम्पल वर्क आहे खूपच सुंदर. आणि इथे वेगवेगळ्या कॉन्सेप्ट मध्ये अजून काही कॉन्सेप्ट मी तुमच्यासाठी काढून ठेवलेले आहे. आणि मग तुम्हाला वाटत असेल ना की बिझनेस आज करायचा, उद्या करायचा, पण करायचा कधी? मी सांगते ना, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी आपण पहिलं कलेक्शन बघूया जे प्लेन मध्ये आहे आणि खूप सुंदर याला बॅक प्रिंट आणि फ्रंट प्रिंट दिलेले आहे. तुम्ही बघू शकता एवढं युनिक कॉन्सेप्ट आहे. आणि मी तुम्हाला ट्रिक पण सांगणार आहे, तुम्ही हे प्रॉडक्ट सेल कसं करू शकता. आता बघा, आजचं जनरेशन आहे सोशल मीडियाचं, मग ज्यामध्ये इन्स्टा, फेसबुक, युट्यूब आहो ह्या वेबसाईट आणि ह्या सोशल मीडियाचा यूज करून तुम्ही हे सर्व प्रॉडक्ट विकू शकता घरी बसल्या. जसं यामध्ये बॉटम तुम्हाला प्लेन मिळून जाते आणि खूपच छानपैकी याचा कॉन्सेप्ट असणार आहे. आणि हा यामध्ये जे सेट आहे ना, चारचं, सहाचं, आठचं जे पण काही असतं ते तुम्हाला सेट टू सेट घ्यावं लागतं. त्यामध्ये अजून एक कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानात ऍड करा, ज्यामध्ये कॉलर पॅटर्न मध्ये खूप सुंदर हे कोट सेटचं कॉन्सेप्ट आहे. सर्व कोट सेटचे कॉन्सेप्ट तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे, ज्यामध्ये फॅन्सी बटनचं कॉन्सेप्ट आहे आणि कॉलरवर हँडवर्क आहे. बघू शकता, कधी बघितले आहे का कॉलरवर हँडवर्क? नाही ना? मग अजमेरा फॅशन असंच युनिक आणि वेगळं कलेक्शन तुम्हाला देत असतं, जे तुमचा बिझनेस ग्रो करण्यासाठी आरामात मदत होत असते. इथे तुम्ही जशी डिमांड करणार ना की तुमच्या एरियामध्ये प्लेन वर्क चालतं किंवा प्लेन प्रिंटेड मध्ये काहीतरी वेगळं कॉन्सेप्ट मागत असता कस्टमर, तर बस तुम्हाला इथे आल्यानंतर तुम्हाला तेच सांगायचे, आमच्या एरियामध्ये अशी डिमांड केली जाते, तर सेल्स पर्सन तुम्हाला तसेच कलेक्शन दाखवतील. आता पुढचं आपण बघूया रेड आणि थोडंसं ब्लॅक कलर कॉम्बिनेशन मध्ये, म्हणजे की हे बाटिक मध्ये असणार आहे. आता बाटिक प्रिंट म्हटली म्हणजे की साडी, कुर्ती किंवा अदर काही प्रॉडक्ट मध्ये तुम्हाला बघायला मिळतात, पण आता कोट सेट मध्ये सुद्धा बाटिक प्रिंटचा कॉन्सेप्ट यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला सायझेस सुद्धा मिळत असतात, M, L, X L, double X L, triple X L, तुम्हाला जी साईज हवी तुम्ही घेऊ शकता. पण हा जर आपल्याला बिझनेस करायचा असेल ना तर आपल्याला सर्व गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण आपण जेव्हा बिझनेस करतो ना तर आपल्याला रेंज असेल, क्वालिटी असेल, कपडा असेल, ह्या गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे, कारण बिझनेस असाच सहजासहजी उभा नाही राहत. त्यामध्ये अजून एक कलेक्शन मी तुम्हाला दाखवते जे येलो कॉम्बिनेशन मध्ये बघा, खूप सुंदर. आणि त्यावर व्हाईट कलरचं छानपैकी धाग्याचं काम आहे, तुम्ही चेक करू शकता. खूप सुंदर तुम्हाला यामध्ये जे आहे कोट सेटचं हे कलेक्शन इथे मिळणार आहे. आणि हे सर्व कलेक्शन जे आहे ना कोट सेट मध्ये घरी बसल्या विकायचं असेल तरी काय हरकत नाही, दुकानात तुम्हाला ठेवून विकायचं असेल तरी काय हरकत नाही. पण जर तुमचा स्टार्टअप असेल ना कपड्याच्या उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये, तर तुम्ही घरातून स्टार्ट करा. कारण की कसं असतं, घरातून जेव्हा आपण स्टार्टअप करत असतो तेव्हा आपल्याला कस्टमरांची चॉईस, आवड निवड आपल्या लक्षात येत असते की आमच्या येणाऱ्या कस्टमरांची डिमांड काय आहे, कस्टमर काय मागत आहे, त्याच्यावरून तुम्हाला अजून जास्त अभ्यास करावा नाही लागत. ज्यामध्ये कॉटन मध्ये बघूया, बघू शकता. आता हे कसं आहे, आजच्या जनरेशनला असे कलेक्शन खूप आवडतात, म्हणजे सिम्पल आणि सोबर आणि क्वालिटी पण बेस्ट आहे. ज्यावर पेपर, जे पेपर मिरर वर्क यावर दिलेला आहे, तुम्हाला बॉटमवर नेटचं खूप छानपैकी फॅब्रिक यूज केलेलं आहे. आणि हे सर्व कलेक्शन थोडे का असेल ना, तुम्ही तुमच्या दुकानात किंवा तुम्ही जर स्टार्टअप करत असाल तर थोडे थोडे तुम्ही तुमच्या दुकानात ऍड करा. ज्यामध्ये मी तुम्हाला रॅन्डमली सर्व कलेक्शन दाखवलेच आहे, ज्यामध्ये वर्क असेल, प्रिंट असेल, क्वालिटी असेल, याच्यामध्ये सर्वच कलेक्शन येऊन गेलेले आहेत. जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल, अजमेरा फॅशनला भेट द्यायची असेल तर सुरत स्टेशन पासून फक्त एकच किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला सुराणा वन झिरो वन ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. त्यामध्ये अजून एक लास्ट आणि बेस्ट वाला कलेक्शन बघूया, ज्यामध्ये खूपच जबरदस्त यामध्ये डिझाईन बनवलेली आहे, हेवी कॉलर पॅटर्न यामध्ये दिलेला आहे आणि त्यावर बॉटम वर सुद्धा याच्यामध्ये वर्क तुम्हाला मिळून जाणार आहे. थ्रेडचं वर्क आहे आणि जे बॉटमचं कॉन्सेप्ट आहे ना तुम्ही चेक करू शकता, कट मध्ये तुम्हाला याचं बॉटमचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. तुम्ही यामध्ये सर्व व्हरायटीज बघितल्या, ज्या पॅटर्न मी तुम्हाला दाखवले तेही तुम्हाला आवडले असेल आणि आजचा व्हिडिओ सुद्धा आवडला असेल, कारण व्हिडिओ इतका सुंदर होता. आणि जर तुमचा विचार असेल की बिझनेस आज करायचा उद्या करायचा, मग आता हे कलेक्शन बघितल्यानंतर लक्षात आलं असेल ना की आजच आम्ही बिझनेस स्टार्ट करूया, तर नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तर लिहिणं अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.